मित्रमंडळी, एकदम भारी बड्डे होईना नवनाथ महाराजना मंदिर हट, तर तट बड्डे होईना एकदम सुपर. तरी मित्रमंडळी, आता आमना बड्डे ना कार्यक्रम होई, आता जेवणला बशी ना वठ मस्तपैकी. तर मित्रमंडळी, वेगवेगळ्या प्रकारना सोंगा सुद्धा आहेत. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज गुढीपाडवाना तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बठ्ठा मित्रमंडळी साला मना सबस्क्रायबर साला आणि ज्या मला सबस्क्राईब करतील त्या साला. तरी आज गुढीपाडवा आणि आज आम्ही चालना पिंपनेर आमनी शुभांगीला भेटायला. तिला तर शहामटा केलं तर आणि तिला मस्त जेवण बिवण बनाडली चालना गुढीपाडवाना. तर कंटिन्यू व्हिडिओ देखा तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Hi guys.
पटापट सबस्क्राईब करताच नाही तुम्ही तर करा का? Okay, thank you. तर मग चला आता निघजा मग पिंपनेर. तरी मित्रमंडळी, आमना डबा बिबा ठेवाय घ्या मस्तपैकी थैली मग हे देखा आणि पाणीनी बॉटल वगैरे थैली द्या. आणि आता निघजा आम्ही. आम्ही अक्का बाई बी येलं साईला लेवाला, पण काय सोडणार नाही त्याला. तर ते असं जेवण ली जाऊ. तर आता मोठीच गाडी ली जाऊ आपली, तर कवर बिवर काढी लिव पटपट आणि मोठी गाडी ली जाऊ. तरी मित्रमंडळी, पिंपनेर पोची घ्या आणि आता आमना शुभांगीना बड्डे एक तारीखला, आपण आजच केक लिहिले आणि आज रविवारना मस्त कापी बिपी लिहिलं खावार देजं.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
तर या केक या अशा प्रकारे खाव तीनशे ना आता आता तीनशे ना केक लिहिले मस्त पटापट. तर आपला केक पॅक बिक हो गया एकदम रेडी. तर आपला केक बिक लिवाय गया मस्त पैकी आणि आता खाई देऊ आणि आता जायचं मग. आता आठ दुकानावर काहीतरी समोसा काहीतरी लिहिलो, कचोरी समोसा मस्तपैकी मस्त भजा बिजा लिहिली जात दुकानावर नाही एकदम गरमागरम. तर चला बरं आता. तरी मित्रमंडळी, आता म्हणा आमनी शुभांगिनी शाहवं शुभांगी भेटायला. तर आता आम्ही चालना कडे जायला ना गंगेश्वरला ली जायचं आता या साला बडा साला आणि तर मस्त जेवण वगैरे करूस फ्रेश मंदिरी ठिकाणी आणि केक बिक कापना पडी ना आमनी शुभांगीना बड्डे एक तारीखला, तर ते नाही करता.
गंगेश्वर. देतो तो केक मांडीवर पकडून घ्या. केक.
तर चला बरं. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव गंगेश्वरला आणि देखा गंगेश्वरला मस्त हातपाय धैर्यचं अड पाणी मस्त झरणा, तर हातपाय धैर्यचं बडाजन. आता थोडंसं फ्रेश व्हायचं, मग पुढे जाऊस दर्शनला. अठ मंदिर आहे, मंदिरनी शिवपिंड पण पाणी निघ. तर चला मित्रमंडळी, आता मस्तपैकी हातपाय धैली जात आणि नारळ लिहिली जा. अठ आजीबाई फणी अठ नारळ भेटी जा आजीबाई प. तर नारळ लिहिली जा आणि आता मस्त जायचं दर्शन करायचं.
तरी चला आता दर्शन लेज महादेवना. हर हर महादेव. अशा काला उतरना पडे तर घरमा बम भोले जय शिवशंभो. हर हर महादेव जय शिवशंभो. आणि मासा सुद्धा पुरा मोठं तठ देखा मित्रमंडळी हो कुंडाम हो देखा महादेव पिन. हर हर महादेव. आणि आता पूजा बिजा करेल आहे नी आमने मॅडम. आम्ही आता केक लय नाव शुभांगीना बड्डे करायला. वर मंदिर हो गांगेश्वरना मंदिर समोर आणि वर हो एक मंदिर अठ तर अठ लय ना मस्तपैकी. आणि याबी आता वर डबा लय यावा लागत वर जेल म्हण या करणे. तर मित्रमंडळी आता सेवा करायनी झाडझूड देवना ठिकाण. तर देवना ठिकाण मस्त साफसफाई करी दे, झाडू मार दे. तरी मित्रमंडळी आता आमना केक काढा घ्या आणि आता मस्त बड्डे बिड्डे साजरा कर जठ आपला गांगेश्वरला आणि मस्त केक कापी बिपीसनी बड्डे साजरा करीसनी मग जेवण करूस आम्ही. तरी आता साहिलला शंभर रुपये गिफ्ट दिलाय ना बड्डेबद्दल तिला तिला देताना. तर चला बरं आता केक बिक बिक काप जाता मस्त. अरे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Shubhangi, happy birthday to you. तर मस्तपैकी बड्डे होई घ्या ना एकदम भारी. मित्रमंडळ एकदम भारी बड्डे होई ना. नवनाथ महाराजना मंदिर अट तर तट बड्डे होई ना एकदम super. Happy birthday to you. मस्त खाड द्या शुभांगीला आणि बड्डे बिड्डे होई घ्या. आते बाई केक खावाडा तिला हिरायला खावाडा बड्डे ना. तर अशा प्रकारे मस्तपैकी साजरा करा एकदम सुपर. आणि आता आनंदित वाटाय ना एकदम आम्हाला. आणि तिना बड्डे एक तारीखला आपण आज आम्ही साजरा करते. तर आता साहिलदाला बी खाऊ घालं शुभांगी, तर खूप भारी होई घ्या साजरा. आता साहिलदा खाऊ घालाय ना तर शुभांगी पुरी गटर मटर खायले.
खायले.
तरी मित्रमंडळी आता आमना बड्डे ना कार्यक्रम होई घ्या. आता जेवणला बशी ना वठ मस्तपैकी. तरी जेवण मग पनीर भाजी, चपाती, केक, अंग पापड, इकडं भज्याला येलं. तशा प्रकारनं आमना पदार्थ. आता बठ्ठा मंडळी आमनी जेवायला बसेल साहिल दादा, ताई आणि बाई आणि अंगा पोर पोशी अशा करणे. तरी चला मित्रमंडळी आता आमना जेवण वगैरे होई घ्या आणि बड्डे बी होई घ्या आमनी शुभांगीना. तर आता चला आता निघ आणि सी या सारा आता सोडी देऊ श्याम. आता आपण शुभांगीना अजून बाजार मग काम बाजारमध्ये जाणार पडी साहिलला सोडी देऊ. चला बरं. तरी मित्रमंडळी साहिलला उतार दिदा आणि आता आम्ही शुभांगीला लिसनी आम्ही आता कपडा बिपडा लिहायला चालणार. तिना बड्डे ना कपडा लि मागे राहिनी ती तर चांगलं जाय ना बाजार मग. तरी मित्रमंडळी आता कपडा लेवायच्यात आम्ही शुभांगीना चॉईस होई गई कोणता लेवाना ती. तर आता लिहिलेचं आणि पेमेंट कर द्यायचं आणि मग जायचं पुढं आता बाजार मग. लिहिता दिदू?
माप पडी गया असं ताई घेऊन पैसे नका द्या, घेऊन
हां, कोणता लिहिता दिदू?
हे पहा,
जा.
दिदू
माझा तीनशेचा ड्रेस आहे.
तो वेगळा आहे ताई, त्याच्या आणि याच्या दुपटचा फरक आहे.
कोणता लिहिता? कोणता लिहिता? हाव हां, तर लिहिता मस्त आमनी शुभांगिनी पसंत.
याला अस्तर वगैरे ड्रेस कसा आहे?
मित्रमंडळी, आमनी शुभांगीना कपडा लिसणे आता निघणार अंग रस्त्याला तर ठरेली निघेलं. हे देखा नरेंद्र माऊलीनी पिंपळनेरमा. तर मित्रमंडळी, वेगवेगळ्या प्रकारना सोंगा सुद्धा आहेत, म्हणजे वेशभू वेशभूषा वेशभूषा सुद्धा या अशा प्रकारे वेगवेगळ्या वेशभूषा. तरी मित्रमंडळी, नरेंद्र माऊलीना रथ तर यामध्ये आजी बी शामिल ऐरेली मग. हो देखा रथ. तरी मित्रमंडळी, संध्याकाळ पाच वाजे घ्यात आणि आता आम्ही चालला आमने घर. आणि आता शुभांगीची चालली श्याम, तिने आत्याबाई सोडी देईन श्याम. तर चला आता जायचं आम्ही बी. तरी बरं, बाय बाय तिथं. तरी मित्रमंडळी, आम्ही आमनी शुभांगीला भेटीसनी घरी लागणार. तर कशा वाटणार व्हिडिओ? व्हिडिओ आवडणार आहे तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन वय असतं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढल्या ब्लॉगनं, तोपर्यंत ओके बाय.